C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
शुक्रवारी कवठेमहांकाळ शहरात खासदार संजय काका पाटील यांनी सात कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन केलं. विद्यानगर ते जुना स्टँड तीन फुटी पाईप घालून गटार आणि एस एम हायस्कूल ते जुना स्टँड फुटपाथ या कामाचंही भूमिपूजन करण्यात आलं. खासदार संजय काका पाटील यावेळी बोलत होते. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सिंधुताई गावडे, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, शंतनू सगरे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. शुक्रवार कवठेमहांकाळमध्ये शहरातील तीस ठिकाणी यांनी सर्वसाधारण सात कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन खासदार संजय काका पाटील यांनी केलं. अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण, गटारी, पेव्हिंग ब्लॉक, शहरातील काही डांबरी रस्ते यांचं सर्व कामांचं भूमिपूजन खासदार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यानगर इथल्या गटार काम, फुटपाथ कामाच्या भूमिपूजन प्रसंगी बोलताना खासदार संजय काका पाटील, शेजारी युवा नेते प्रभाकर बाबा पाटील आणि नगराध्यक्षा सिंधुताई गावडे, महादेव सूर्यवंशी, नगरसेविका शीतल पाटील, जलाल शेकडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. राजकारण विकासासाठी करतोय, विकासात राजकारण आणत नाही, कुणी आणूही नये, तसंच इतर नेत्यांनीही विकास कामांसाठी हातात हात घालून काम करावं असं खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी म्हटलं. यावेळी युवा नेते प्रभाकर बाबा पाटील म्हणाले, खासदार संजय काका पाटील यांच्या माध्यमातून तालुक्याचा विकास होतोय, भविष्यात हा विकास वेगानं करण्यात येईल. युवा नेते शंतनू सगरे, राहुल गावडे, महादेव अण्णा सूर्यवंशी यांची भाषणं झाली. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादीचे ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, नगरसेवक ज्ञानेश्वर भेंडे, ईश्वर वनखेडे, जलाल शेकडे, पैलवान नितीन आमुने, ज्येष्ठ नेते बाळासाहेब गुरव, उपनगराध्यक्ष ब बदरुद्दीन शिरोळकर, नगरसेविका शीतल पाटील, सोमनाथ लाटवडे, अतुल सूर्यवंशी, संजय माने, महादेव पाटील, बंटी भोसले, अजित भोसले, अजय पाटील यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.